शेखर इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त पालकमंत्र्यांच्या हस्ते आज सत्कार, शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवारी सायंकाळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. या निमित्ताने शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त गणपतीपेठ आणि वारणाली येथे सकाळी मॅरेथॉन आयोजित करण्यात आलेला आहे. सकाळी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये स्वच्छता मोहीम, वेलणकर आश्रम येथे फळवाटप, साई मंगल कार्यालय येथे कराटे स्पर्धा, वालनेसवाडीत वृक्षारोपण, संजय नगरला लाडू आणि वही तुला, शाळा नंबर 7मध्ये वही वाटप, स्फूर्ती चौकात महाआरोग्य शिबिर, शाळा नंबर 34मध्ये खाऊ वाटप, गव्हर्नमेंट कॉलनी सावली बेघर केंद्र आणि कुपवाडमधील वृद्धाश्रमात जेवण वाटप, दुपारी कर्करोग शिबिर आदी कार्यक्रम होणार आहेत. सायंकाळी 6 वाजता वेलणकर मंगल कार्यालयात केक कापणे, सत्काराचा कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील एकाच विमानाने येणार असल्याचं संयोजकांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.